नमस्कार मित्रांनो, नगर परिषद निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्यानंतर राज्यातील सत्ताधारी असलेल्या भाजपने एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीत अधिकाधिक ठिकाणी विजय मिळवण्यासाठी जोर लावला आहे. दरम्यान राज्यात मतदान होत असलेल्या एकोणतीस पैकी अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचा महापौर बसेल असा दावा भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य सरकारमधील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान सांगली येथे प्रचार सभेला आले असताना चंद्रकांत पाटील म्हणाले की राज्यात मतदान होत असलेल्या एकोणतीस महानगरपालिकांपैकी अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचा विजय होईल. तिथे महायुतीचा महापौर बसेल. त्यात कुठे भाजपाचा महापौर असेल, कुठे शिंदे सेनेचा असेल, तर कुठे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा असेल. अर्थातच त्यात भाजपाचे सर्वाधिक महापौर असतील. मी यातून एक महानगरपालिका वगळली आहे, ती महानगरपालिका म्हणजे मालेगाव, असंही चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. दरम्यान चंद्रकांत पाटील यांच्याकडे जबाबदारी असलेल्या सांगली महानगरपालिकेमध्ये भाजपाचा विजय होईल असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. सांगलीकरांचा मूड हा प्रो बीजेपी आणि बीजेपीची सत्ता आणण्याचा आहे. त्यामुळेच भाजपा विरोधात सर्व पक्षांना एकत्र यावं लागलं आहे. यामधूनच सांगलीमधील सर्वसामान्य माणूस हा भाजपाच्या बाजूने आहे हे स्पष्ट होतं, असे चंद्रकांत पाटील म्हणाले. चंद्रकांत पाटील यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.